नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा महागाई भत्त्यासंदर्भात खरे तर गेल्या काही दिवसांपासून मीडिया रिपोर्ट्समध्ये महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर तो शून्य होईल आणि महागाई भत्त्याची रक्कम ही मूळ वेतनामध्ये ॲड केल्या जाईल असे म्हटले जात आहे. यामुळे खरंच असा निर्णय होणार आहे का, हा मोठा सवाल निर्माण झालेला आहे. अशातच मात्र ए I C P आयच्या निर्देशांकाची आकडेवारी अपडेट झाली नसल्याने सरकारी कर्मचाऱ्यांची संभ्रमावस्था आणखी वाढली आहे. यामुळे खरंच सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा शून्य होणार आहे का, हा सवाल आहे. पण याबाबत आत्तापासूनच काहीच सांगितले जाऊ शकत नाही, कारण की याबाबत अद्याप कोणत्याही अधिकृत स्रोताकडून काही सांगितले गेलेले नाही. पण डी ए शून्य होऊ शकतो असे मात्र काही तज्ज्ञांचं मत आहे. मात्र अशातच फेब्रुवारीमध्ये जी ए I C P I निर्देशांकाची आकडेवारी जाहीर झाली पाहिजे होती, ती अद्यापही आकडेवारी जाहीर झालेली नाही. त्यामुळे याबाबत आता विविध चर्चा या सुरू झालेल्या आहेत. लेबर ब्युरोने ए I C P आयचा डेटा शेअर केलेला नाही. अठ्ठावीस मार्च रोजी महागाई भत्त्याची आकडेवारी ही जाहीर होणार होती, परंतु अजूनही आकडेवारी समोर येऊ शकलेली नाही. यामुळे लेबर ब्युरो डी ए शून्य होणार म्हणून आकडेवारी जारी करत नाहीये की डी ए पन्नासच्या पुढे वाढतच राहील, हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे. ए I C P I निर्देशांकाच्या ताज्या डेटामध्ये निर्देशांक क्रमांक एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकापर्यंत पोहोचलेला आहे. यानुसार महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के झालेला आहे. हा डेटा जानेवारी दोन हजार चोवीससाठी जारी करण्यात आलेला आहे, परंतु लेबर ब्युरो शीटमध्ये फेब्रुवारीचा डेटा अद्याप अपडेट झालेला नाहीये. मात्र असे असले तरी आतापर्यंतचा ट्रेंड पाहिला असता यावेळी देखील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढू शकतो असा दावा केला जात आहे. पण महागाई भत्ता चोपन्न टक्के होईल की महागाई भत्ता शून्य टक्के करून तो पुन्हा चार टक्के केला जाईल, या सर्व गोष्टी नजीकच्या भविष्यात स्पष्ट होऊ शकणार आहेत. याबाबत आतापासूनच कयास बांधला जाऊ शकत नाही. मात्र काही तज्ज्ञांनी महागाई भत्ता हा शून्य होणार नसून महागाई भत्ता पुढे वाढतच राहणार आहे.